समिती मागासले पण तपासणार आहे त्याचे जे मुद्दे ते सविस्तर आपण वाचणार होत त्याबद्दलची आपली आता काय प्रतिक्रिया आहे नाही आ... मी आ... वाचवायला मी सुद्धा वाचलेत काय राहिले आणखी लयच मोठं आहे ते मला निवेदनाचं पण लिहायचं होतं अगोदर निवेदन महत्त्वाचं होतं आम्हाला कारण त्याच्यात जास्त वेळ नाही देत आम्ही म्हणजे त्या आयोगाच्या याच्यात कारण ते सुप्रीम कोर्टातले तर पन्नास टक्क्याच्या वरच्या आरक्षणाचा विषय तरी पण त्यातले अर्धे दे मुद्दे वाचले तर अर्धे राहिलेत काल दिवसभर आम्ही आणि आज रात्रीसुद्धा पाठ चार वाजेपर्यंत निवेदन लिहिलं आहे आमचं वीस जानेवारीला निघण्याच्या संदर्भात लोकांना सुरुवातीपासून शेवटपर्यंत सगळं पाहिजे काय सोबत असावं काय नाही हे निवेदन काय काय ते वस्तू आता त्या संदर्भातच चार वाजलेत पाठचे की हे तुमचे राहिलेले ओबीसीचे जे आयोगाचे मुद्दे ते सुद्धा आज आता वाचतो मी उद्याच्याला सविस्तर तुम्हाला त्यावर आणि आपला मार्ग कसा आहे आज तुम्हाला मार्ग देणार होतो आम्ही तोही अर्धवट राहिला आम्ही खेळचा अर्धा लिहायचा झाला आहे तो मार्गही आम्ही उद्याच्याला उद्याच्या प्रेसमध्ये देणार आम्ही म्हणजे उद्याच्याला आपण सकाळी दहा वाजता पत्रकार महत्त्वाची पत्रकार परिषद घेऊन सगळी माहिती उद्याच्याला तुम्हाला आम्ही देत होतात

पण आता सरकारनं काय ठरवलं ते सरकारच्या आता ते तुम्ही मी किंवा एखादा समाज किंवा सगळे समाज किंवा जनता असं सगळ्यांनी म्हणून नाही चालणार सरकारचे जे डोक्यात आहे ते सरकार करतं कारण सरकारच्या मनात जे आणि मना जनतेच्या मनात एक जनतेच्या मनाप्रमाण होत नाही सरकारचे जे मनात असेल ते करते ते त्यांच्या मनात असल जसं करतील परंतु आमची लढाई महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट आरक्षण ओबीसीतून मिळवून देण्याची भूमिका कारण आहे कारण त्यांच्या आयोगाचा मागासले सिद्ध झालं तर मराठा समाजाला पन्नास टक्के पेक्षा जास्त आरक्षण मिळू शकतात किंवा त्याला फायदा होऊ शकतो पण तिकडे तुम्ही जास्त लक्ष नाही देता ओबीसी नोंदीकडे जास्त लक्ष देता हे का कारने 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 नाही इथं आम्ही मराठा आणि उबी कुणबी एकच आहेत असे पुरावे आहेत हजारो लाखो मग हे असताना जर मराठा आणि कुणबी एक हे सिद्ध झालं तर कशाला विनाकारण आम्हाला तिकडं त्या फोपाट्यात ढकलताय परत आगीतून निघायचं आणि फोपाट्यात पडायचं असं कशाला आम्हाला तिकडं ढकलताय आम्ही इथं असून आम्हाला विनाकारण तुम्ही का इकडं तिकडे हिरायला लावतात असं आमचं म्हणणं आहे आहेच ना मराठा समाजाला आयुष्याला लेकराला मिळणारे मराठ्यांच्या पोराबाळांना मिळणारे नसतं पोराबाळांचे खूप हाल होणार आहेत खूप हाल होणार आहेत त्यामुळे असं वाटतं जिथं आहे तिथं द्यावं आणि दुसरं असं की असं वाटतं पुन्हा की ते टिकणार आहे का ते नाकारलंच नाही आम्ही कधीच आमचं तेच म्हणणं आहे पुन्हा पुन्हा कारण मागास आयोग गठीत केला आहे हेही सगळ्या राज्याला माहिती आहे मराठ्यांच्या एकजुटीमुळंच गठीत झालेलं आहे क्युरिटी पिटिशन ह्याच मराठ्यांच्या एकजुटीमुळंच झालेलं आहे याच आंदोलनामुळं क्युरिटी पिटिशन दाखल केलेली हे सगळं मान्य पण मराठा समाजाला एन टी वीजेंटी सारखं ते टिकणार का ही जर स्पष्ट भूमिका सरकारनं केली तर मराठ्यांनी कधी नाकारलंय ते नाकारलंच नाही मराठा घ्यायला तयार आहे ना पण स्पष्टपणे पन्नास वर गेलं की उडत मग आम्हाला वाटतं पुन्हा तेच पाडे वाचायची वेळ येईल आम्हाला म्हणून आमची भूमिका महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना मधूनच आरक्षण पाहिजे आम्ही तिथं आहोत ते आमचं आम्हाला हक्काचं द्या असं आमचं म्हणणं आहे पाटील म्हणतात कोण म्हणलं आता त्यांना कोण कोण साक्षदार धरसोड सोडायला इथं आल तिथं हॉकम नाही म्हणले मग घरी बुळबुळ करी जाऊ नका म्हणा उग काय धरसोड केली काय धरसोड केली धरसोड तर तुम्ही केली सांगितलं का तुम्ही तुम्ही इथं आल ते त्या टायमाला तुम्ही सांगितलं होतं आम्ही तुम्हाला सांगितलं होतं सगळ्या महाराष्ट्रावर सॉफ्टवेअर द्या म्हणजे नोंदी आणि मूडी लिपी वाचायला त्रास होणार नाही दिलं का तुम्ही कलेक्टरांची बैठक घेऊ म्हणले होते महाराष्ट्रात घेतली का, ता का हो महाराजी महाराज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत नाही मला माहितच नाही याबद्दल आणि काय फोन आला आला असलं तर ते पोरात आणखी इकडे आले नाही पार्टी, त्यांच्याकडे मोबाईल पाटीलच नाही मुख्यमंत्री असतील किंवा बरेच सगळे जबाबदार मंत्री असं म्हणतात गरजच पडणार नाही ना। तुम्हाला पण वाटत काहीतरी हालचाल करेल जेणेकरून तुम्हाला जायची गरज पडणार आम्हाला वाटत नाही म्हणून तर मोबाईल चाललोत आम्हाला वाटत नाही की ते वीस तारखेपर्यंत येतील कारण इथून माग चार वेळेस तसं केलंय म्हणून आणि ते देणार असले वीस तारखेच्या आत आम्हाला कुठं आवश्यक मुंबईला जायची आम्हाला मुंबईला जायची हवंच नाही आहे आम्हाला आमचे पोरांचं पुढच्या काळात खूप वाटळ होऊ शकतं पोरपुरी वायाला जातील म्हणून आम्हाला त्यांना आरक्षण द्यायचं ही आमची गोरगरीब मराठ्यांची भूमिका आहे आणि तिच्यावर आम्ही ठाम येत म्हणजे तुम्हाला शेवटचं सांगतो की इतका मराठा घरातून बाहेर पडणार आहे की मुंग्यासारखा आणि मीही सांगतो तुम्हाला यांनी बी तिकडं यांच्या सरकारनं बी घातल्या तरी आरक्षण घातल्याशिवाय मी मागं सरकत नाही आता आम्ही मागं येत नाहीत आणि ज्या ज्या वेळेस मी बोललो त्या त्यावेळेस केलेलं आहे मधल्या काळातला आपण त्यांना जे वेळ दिला होता त्याचंही काल मी स्पष्टीकरण तुम्हाला दिलेलं आहे देवा लागत असतो मागा पुढं सरकावं लागत असतं आता मात्र मुंबईला गेलं आता मागं नाही मी माझ्या समाजासाठी पूर्ण शक्तीपणाला लावायची माझी तयारी पूर्ण ताकद पणाला लावायची तयारी आणि वेळेप्रसंगी जीव सुद्धा पणाला लावायची तयारी पण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मराठी गोरगरीब आता हटत नाही कारण पोरांची जर हिसंडी गेली तर पोरांचं खूप हाल होणार आहे आमच्या पश्चात आमच्या आजोबा पंजोबाच्या आत्ताच्या वयाच्या असणाऱ्या आईवडिलांच्या पाश्चात मुलांचे खूप हाल होऊ शकते जर आरक्षण नाही दिलं तर म्हणून माझं मराठा समाजाला यावं नाही की आपली जबाबदारी आपण आहे तोपर्यंत आपल्या लेकराला आयुष्याचं आरक्षण एकदा द्यायचं आहे आपल्याला नसतं आपल्या पश्चात आपल्यानंतर

कायदा तज्ज्ञसुद्धा होते काय जे पाहिजे ते होते शब्द त्यांनी घेतलेत माझं म्हणणं आहे त्यांनी ते दोनही शब्द आत घ्यावेत आणि मराठा समाजाला आरक्षण द्यावं आम्ही त्या भूमिकेवर ताठ येत ठाम येत कारण त्या दिवशी जे बच्चूभोवती आले होते त्या दिवशीसुद्धा आपण त्यांच्या बैठकीतून तीनदा उठलेलो त्या शब्दावर मुख्यमंत्र्यांच्याकडूनही लोक होते त्या दिवशी आपलं सगळं मीडियांच्या समोर त्या दिवशीसुद्धा झालेलं आपण स्पष्ट सांगितलेलं की ते दोन शब्द तुम्हाला घ्यावे लागणार आहेत कारण ते लिहिले तुम्ही नसतं आम्हाला ना विलाजे मराठ्यांना आम्हाला मुंबईला यावंच लागणार आहे आणि मराठ्यांनासुद्धा पुन्हा एकदा विनंती माझी घरी बसू नका आपण नसताना आपल्या पश्चात आपल्या लेकरांचे खूप आयुष्याचे हाल होती त्यामुळे एकदा लेकराला तुम्ही आयुष्याची प्रॉपर्टी म्हणजे जमीन काही दिलेली आणि हे आयुष्याची प्रॉपर्टी म्हणजेच हे आरक्षण त्यांना एकदा आयुष्याचं द्या घराच्या बाहेर पडा सगळे मुंबईकडं चाला

आम्ही पाठ करू मुंबई आंदोलनाचा इशारा म्हणजे सरकारवर दबाव टाकण्याचा ना। ना। प्रयत्न असल्याचा प्रकाशांना शेंडगे तुमच्यावर आरोप केलाय मुंबई आंदोलनाचा इशारा म्हणजे सरकारवर दबाव आणण्याचा हा प्रयत्न आहे असं प्रकाश शेंडगे यांनी तुमच्यावर आरोप केला नाही नाही त्यांच्याबद्दल काय म्हणणार नाही मी कारण त्यांना जे वाटत ते म्हणले दबाव फेबाव काय नाहीये आमच्या हक्काचं आरक्षण ते आम्ही मागतोय तेही त्यांच्या हक्काचं ते मागत आहेत फक्त त्यांनी गोरगरीब मरा धनगर बांधवांना आरक्षण मिळावं यासाठी शक्ती लावावी आम्हीसुद्धा त्यांच्यासोबत इकडं तिकडं शक्ती वायाला घालण्यापेक्षा गोरगरिबांच्या धनगर बांधवांच्या लेकराला आरक्षण मिळावं तिकडं शक्ती त्यांनी ती पूर्ण ताकदीनं वापरावी मराठासोबतसुद्धा त्यांच्यासोबतही इकडं विनाकारण शक्ती त्यांनी वायाला घालून आपण एवढंच त्यांना म्हणू शकतो कारण ते चळवळीतून आलेले आणि ते जुने सगळ्यात अगोदरचे जुने ज्येष्ठ नेते त्याबद्दल त्यांच्याबद्दल मी काय बोलणार नांदेड करू नका घेतली नाही आता मला माहित नाही ते मी माहिती घेऊन त्यावर बोलतो आता कुणी अडवलेत काय त्यांचं त्यांचे चलत आलं आमच्या गोरगरी तर सुरू असतं एखादी वाट आणि ते आमच्यावर घालते ते बीडचं नाही का आमच्यावरच घातलं सगळं ते त्यांचं जाळलं पोळलं त्याच्याच पाहुणे त्याच्याच जाळी ते आणि घातलं आमच्या सभा ठिकाणी असं झालंय की त्या ठिकाणी आता ते घेतलेत केलेत काय नाही करून केले तिकडे टॅक्टर नेले नाही त्याच्या आधीच केलेत मराठी भेत नाहीत का सिद्ध केलं ना आम्ही मराठा समाजाने सिद्ध केलं आपण आहेत तोपर्यंतच मराठा आपल्या तो आप पोराला आरक्षण मिळून द्यायचं असं मराठ्याने ठरवलेलं आहे केशी त्यांना काय करायचं सरकारला करून द्यायच्यात त्यांना कमी पडले असत्यान ते काहीतरी असतं ना त्यांचं बजेट केशी करायचं काहीतरी असतं वाटतं कोणाचा रिक्षा धरी ते करते ते हा काहीतरी असतं ते आता मला नाही माहित त्यांचं काहीतरी असतं साधगुतीत येत मराठीचे बहुतेक त्यांना केशी करून दाखवायचे असत्या केंद्र सरकारकडून नरेंद्र मोदी साहेब पाठ थोपटून घ्यायचे असत सरकारला त्याच्यामुळं ते आमच्यावर केशी करत असतील आता टॅक्टर गेले नाहीत त्याच्या आधीच केशी केल्यात म्हणल्यावर लक्षात घ्या ना आणि कार्यक्रम घेतल्यावर तर ते करणारच कारण त्याला त्याचं ऐकायचं ना त्यांना त्याचं एकट्याचं ऐकायचं ना ते एडपट आहे ना एकमधे त्याचं ऐकायचं त्याला खुश करायचं सरकारला त्याला त्यांना गळ्यात हात टाकून हिंडायचं त्याच्या त्याच्यासाठी <laughs> चाललं हे सगळं त्याला खुश ठेवायचं फक्त पण त्यांना माहीत नाही मराठा मराठा हळूहळू हातातून सटकायला लागला त्यांच्या त्यांनी आणखीन तरी शानुभावं मराठा सटको देऊ नका मराठ्याशिवाय काय खरं नाही कळल मला वेळ आल्यावर घरात हो मराठीने ठरवलंयच आता तुम्ही नरेंद्र मोदींचा उल्लेख केला आहे तुम्ही जी वीस तारीख गेली त्या वीस तारखेवरून असं सुद्धा बोललं जाते की हा तुमचा धोरणात्मक निर्णय आहे कारण बावीस तारखेला राम मंदिरांचं उद्घाटन आहे आणि वीस तारखेला तुम्ही इकडे आंदोलन करताय त्यावेळेला केंद्रातून राज्य सरकारवरती के दबाव आणला जाईल की हा तोडगा तातडीने काढा हे सुद्धा सांगितलं जातं नाही नाही तसं नाही तसं आधी मला माहित असतात मी खरोखरच आमल असतो खरंच ना मी काय त्यात काय बोलायचं मला तर आधी माहीत असतं ना मी खरंच म्हणलो असतं हा ते तिकडे उद्घाटन ठेवलं ते आनंदाचा सोहळा आहे भारतीय सगळ्या जनतेचा मी सुद्धा त्याच संस्कृतीतलेच आपण सगळे त्याचा नाही काय संबंध आहे मी पण ही हिंदू आहे ना त्याच्यात काय दवा ही ही सामाजिक प्रश्न आहे आमचा आणि ही आजचा नाही आहे ही पाच म चार पाच महिन्यापासून लगातार सुरू आहे लगातार सुरू आहे तेव्हा का अचानक उठलो बावीस तारीख बरोबर त्यांनी तिकडे उद्घाटन ठेवलं आहे अर निवडा आपली वीस बरोबर टायमालाच टायमिंग साधू त्या त्यांनी अठरा तारखेला एकशे चौवेचाळीस लावलेला अठरा तारखेपर्यंत मुंबईत मग खालचे लोक बसलेले सगळ्या मराठा समाज म्हणत होता बीड जिल्ह्यातला किंवा सम महाराष्ट्रातून आलेला की पंधरा करा पंधरा म्हणलं पंधरापेक्षा आपल्याला तयारी वेळ पाहिजे आणखीन आणखीन चार पाच दिवस वाढतील काही फरक पडत नाही वीस दिवस वाढल्यानं वीस तारीख ठरवल्यानं आपल्याच एकोणचाळीस चाळीस वर्षे गेले आणि माहिती काय होणार हे आपण माग वेळ दिला पण चोपन्न लाख लोकांचा फायदा क झाला आहे चोपन्न लाखला फायदा एक नोंदीचा जर था ठरला तर पाहुणे दोन कोटी मराठ्यांना आज फायदा झाला मागचा वेळ दिल्यामुळं नुसता आणि आता या वेळेत आपल्या कामावर कायच्या आपल्याला आणि निवेदन लहान नाही आहे हे याच्यासाठी आम्ही ती वीस तारीख धरलेली खरी तारीख खरं सांगतो शेवटी की वीस तारीख फक्त एवढ्याच मुळं धरलेली बाकी काय नाही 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 आता त्यांना काय सांगावं तेवढे मोठे माणसं त्यांना काय सांगा त्यांना एकदा सांगितलं होतं आम्ही शिर्डी लालतेवा ते नाही ऐकलं नाही मराठीची गरज नाही त्यांना त्यामुळे त्यांना काय सांगायचं बार बार आम्ही काय आल आमचा अपमान करू घ्याल कारण आमच्या समाजाला बी काय किंमत आहे का नाही आमच्या समाजाचं काही टेटस आहे ना समाज कवर कवर पाय पडून कोणाच्या आम्ही आमचं लढून मिळू त्यांना कसं सांगा पहिल्यापासूनच घुसलेलं येणे पण आम्ही टेन्शन नाही घेऊ दादा आम्हाला माहित आहे आमचे पोरं काय करत नाहीत जर यांनी खोटे खोटे केसेस केले आमच्यावरती आणि जर मराठा समाज दबला असता तर त्या दिवशी लाखोच्या संख्येनं उसळलाच नसता बीडमध्ये कारण सगळ्या लोकांना माहिती आहे आम आमचे हे खोटे गुन्हे दाखल करते आणि सरकारलाही माहिती आहे आप आपण खोटे करतोय फक्त सरकारनं आता एवढीच पुन्हा आज एकदा विनंती आहे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला की विनाकारण तुम्ही गुन्हे दाखल करून खोटे तुमच्या पोलिसांच्या मार्फत मराठा समाजाची नाराजी तुमच्या अंगावर ओढून घेऊ नका मी चार वेळेस सांगितलं आत्तापर्यंत ही पाचवी वेळ तुम्हाला सांगायची आता तुम्ही नाराजी ओढून घेऊ नका त्याचं एकट्याचं ऐकून तुम्ही मराठ्यांची नाराजी आणि रोष तुमच्या अंगावर घेऊ नका आणि खोटे गुन्हे दाखल करायला लावू नका कोणालाही कोणाचं टॅक्टर कोणत्याही पोलिसांना अडवायला लावू नका हे आमची तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे तुम्ही अडवले तरीही मराठी येणार आहेत नाही अडवलं तरी ना ना येणार आहेत त्यापेक्षा मराठ्यांचा रोष तुमच्या अंगावर घेऊ नका आणि पुन्हा एकदा आंतरवालीसारखा प्रयोग करायचा प्रयत्न करू नका तुम्हाला सगळ्या सरकारला प्रचंड जड जाईल नाही मग गुन्हे काय दाखल केली टॅक्टरावर ट्रॅक्टरवाल्याने काय केलं तुम्हाला केलं काय केलं काय असंच अंतरवालीच्या वेळेस झालं होतं ना दोन दिवस आले पहिल्या दिवसापासूनच सुरुवात होती यायची त्यांची कधी दोनशे यायची पोलीस कधी पाचशे यायची आणि मग ज्या दिवशी करायची त्या दिवशी सात आठशे आले ही सुरुवातच होती ना मागची हुशारी आम्ही पुढे सावध झालो होतो आता पण आता ते करू नका कारण आता करोडोला मराठा एकत्र आहे

आम्हाला साध द्यायचं असलं तरी आम्ही त्यांचा कानावर टाकतो कारण त्यांनीच आम्हाला सांगितलेलं कुठं जायचं असलं तर कानावर टाकायचं नाही त्यांचा कानावर टाकायचं काही करत आमच्या सुरू केलं दानदान आम्ही निघतो कसं बेजागामध्ये कोण राज्य आमचं आहे जनतेचं आहे गावं आमचे जिल्हे आमचे काय काय कोण खात त्याचसारखं बेकडे काही मुंबईत का नाही आता ती प्रक्रिया होईल ना चलो मग बहुतेक आता आमचं एक शिष्टमंडळ पाठवतो मला वाटतं मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातूनही कळालं की अर्ज मुंबईतल्या सर्व मराठा बांधवांनी दिला म्हणून मराठा बांधव मुंबईतला सगळा एकत्र आलाय सगळा आणि आज या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून माझी विनंती मुंबईतल्या सगळ्या मराठा बांधवांना सगळ्या की तुम्ही तिथं सगळे गट तट असतील तर सगळे सोडून एकत्र व्हा कारण महाराष्ट्रातला सगळा मराठा हा मुंबईला येतो अरे राम मंदिर उद्घाटन हा देशाचा उत्सव जवळपास आता साजरा होतोय राज्यातल्या देशातल्या अनेक मंदिरांमध्ये तो उत्सव साजरा त्यांची तारीख फार नियोजित आहे आधी वीस बावीस तास ठरवलेली आहे ती खूप आधी ठरवलेली आहे तुम्ही आंदोलनाची तारीख आता ठरवलेली आहे त्यामुळं कुठेतरी कार्यक्रमाला डिस्टर्ब होऊ शकतो कारण एवढी मोठी तीन कोटी मराठी तुम्ही घेऊन चाललाय तुम्ही सुद्धा रामाचे भक्त आहात मी सगळेच भक्त आहे मी सगळ्यांनाच मानतो देवाला मानतो आणि माणसालाही मानतो फक्त आड चालणाऱ्याला सोडित नाही नसता मी आ, मानत नाही असं नाही आणि आनंद व्यक्त करायला कुठं करू शकतो तिथं जावा इथंही करू शकतो तुमच्याबद्दल जर मला प्रेम येतं मी आंदोलन करू शकतो तुम्ही संभाजीनगरला असं काय होतं हिंदू संस्कृती तसं म्हणलं जातं कुठं असावं फक्त मनात हृदयात असावं तिथं जावं असं काय नाही आम्ही इकडे आनंद करू पण विसला आम्ही निघणार जा तिकडचे प्रश्न कशाला आपला आरक्षणाचा मूळ विषय तो देश लेवलचा विषय आणि ती अस्मितेचा विषय हिंदू धर्माचे आपला आपला विषय सध्याचा आरक्षणाचा महत्वाचा आहे आणि ज्वलंत प्रश्न असल्यामुळे आपण याच्याकडं बारकाईने लक्ष देऊन गोरगरीब मराठ्यांच्या पोराला न्याय मिळवून देण्यासाठीचा सा हा कंटिन्यू हे अचानक टप्पा पाडला नाही हे खूप खूप टप्पे या तीन चार महिन्याच्या काळात टप्पे पाडलेत आपण पा आंदोलनाची प्रत्येक तसा हा वीस जानेवारीचा एक टप्पा आहे तारखेला तुम्ही इथून निघणार आणि सव्वीस जानेवारीला मुंबई पोहोचणार म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच तुम्ही आंदोलनाला बसणार गु� आहात का आम्ही चलत जाणार इथून रातपाट करून जाणार आहे ते चालत असताना थोडंफार मागं पुढं होईल लोकांच्या हिशोबाने चालायला लागणार आहे काही वयस्कर माणसं बी सव्वीस पुढे पण जाऊ शकते आम्ही मुंबईला चाललोत मरायला तयार आहे आरक्षणासाठी त्या मागं पुढंच काय गुतलेलं नाही मराठ्यांचं कोणाचं एखाद्याचं गुतलं असं ते मुद्दा मी चरित असेल एखादं त्याच्यात काय गुंतलेलं नाही आम्ही एकदा अंतरवाली सोडली की येताना मात्र आता आरक्षण आणणार लोकांचा विचार करायला लागेल ना लोकांना पळन ही दमछाक करायचं आम्ही चोवीस लोक हा मग काय हा बाग करायचं जायचंच म्हणलं तर सव्वीसला सुद्धा जाऊ शकतो जायचंच म्हणलं तर चोवीसला सुद्धा जाऊ शकतो तसंच ट्रॅक्टर जाऊन वाहनात बसायचं तसंच जायचं त्याला काय जायचंच म्हणलं पण लोकांचे बी हाल नाही झाले पाहिजे सगळं शोधून करायचंय आणि असं वाटलं होतं की पाच सात दिवसात पोहोचते तर पोहोचू काय झालं नाही तर लोकांच्या हिशोबान पण आता मुंबईकडे निघाल होतोच ना यातनं आरक्षणच घेऊन येऊ किती दिवस कमी होऊ लागते किती तास वाढतेत आणि किती कमी होत आहेत अपेक्षा चाललेत मला माझ्या मराठा समाजाला माहिती आहे दिवसात काय नाही आमचं आणि तारखेतही बी काय नाही आमचं वैयक्तिक मराठा समाजाचा आमचा विषय आमचं तारखेत काय नाही आमचं आता मुंबईकडे कुच केली म्हणजे येताना आरक्षणच घेऊन यायचं तारखेत काय नाही आमचं समाजाचं एखाद्याला राजकारण त्यात करायचं असेल तर तेच असू शकतं तारीख मागे घेतली तारीख पुढं घेतली तुला काय करायचं ते नाव ठेवणारा कोणी तुला काय करायचं तारीख मागे घेतली पुढं घेतली आम्ही आमचं बघू मराठी आम्ही आमचं धोरण आमचं आरक्षण नाही आम्ही आमची आम्ही जिवंत आहेत तवर आमच्या लेकरांना आम्हाला आयुष्याचं आरक्षण मिळून द्यायचं त्याच तारखेला गेल्या का गेलं काय ते घटड बांधून देणार आमच्यावर हे धर लगेच आरक्षण संघर्ष आम्हालाच करायचा आहे उशिरा गेलं तरी आम्हालाच करायचं आणि लवकर गेलं तर करायचं तसंच डोक्यातच घेतलं तर वीसला एकवीसलाच पोहोचू शकतो मग आम्ही आहे तशीच वाहनं जाऊन द्यायची बरं एकवीसला गेल्या गेल्या मिळेल का मग आणि सव्वीसला गेल्या गेल्यास मिळेल का मग आम्हाला तिथं थांबायचंच आता ठरवलेलं आम्ही घेऊच तर आम्ही सगळं गबाळले तो आता का काय संघ घ्यायचं ती पहिल्या टप्प्यातच आम्हाला महिनाभर पुरण एवढं नेणार आहेत आम्ही संपलं की दुसऱ्या टप्प्यात मागून लगेच दुसरा टप्पा तयार केला आम्ही संपलं की लगेच गाव परत पोहोच करायचं आता हलत नाहीत आम्ही आणि मग त्याचं वीस पश्चिम वीस पश्चिम पंचवीस काय का उदले वीसला आम्ही आरक्षणासाठी गाव सोडतोय आणि आम्ही मराठा समाज आम्ही आईबाप जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंतच आम्ही मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलं मागं पश्चात आमच्या पोरांचे खूप हाल होऊ शकते जशा माग सात आठ नऊ बरबाद झाल्यात आयुष्याची समाजानं प्रॉपर्टी दिलेली जमिनी दिलेल्या तसं आयुष्याचं एकदा आरक्षण द्यायचं त्यासाठी तारखे आमचं काही नाही भाऊ मराठ्याचं नाही कोणाला राजकारण करायचं बिनधास्त करा बिन मला वीसला आम्ही अंतरावलीतून सोडणार आहेत मुंबईच्या दिशेनं कूच करतो मग ते वीस तारखेला पोहोचू शकतो तेवीसला पोहोचू शकतो ते ते आमच्या समाजाच्या धोरणानं लोकांच्या धोरणानं आमचं आंदोलन चाललेलं नाही चालणार चालणारसुद्धा नाही